आपण हे छान वाटाण्याचे पराठे केलेले आहे, चार पदरी पराठे केलेले आहे. पहा किती छान झालेले आहे आणि करायलाही सोपी आहे. तर आपण ही रेसिपी करूया का मग? चला आपण रेसिपी करायला घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आपण आता रेसिपी करायला घेऊया आणि हे साहित्य बघून घ्या. वाटाणे आहे, वाटाणे थोडेसे भाजले होते मी आणि त्याला मिक्सरमध्ये बारीक केलेले आहे. याच्यामध्ये लसण लसण जिरं धनेचा हे ठेचा आहे आणि हे सोप जिरं आणि धने आपण थोडी जाडसर वाटून घेतलेले आहे. कस्तुरी मेथी आहे, त्याच्यानंतर हा गरम मसाला आहे, कांदा आहे आणि ओला लसूण आहे. तर पहिले आपण पराठ्याचा मसाला तयार करूया. तर याच्यामध्ये तेल टाकूया. एक दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मोठं मोठे दोन चमचे. तर तेलाला चांगलं तापून घेऊया. त्याच्यात जिरं टाकलं, पहिले मोहरी टाकली आणि हा थोडासा हिंग आणि हा आपला ओला कांदा टाकला आहे, हा ओला लसूण घेतलेला आहे, हा हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकलेला आहे थोडासा. हा जो घेतला होता आपण धने जिरं सोपचा जाडा, हे टाकून दिलं याच्यामध्ये. धने जिरं सोप याला थोडीशी हलकीशी भाजून घेतली गॅसवर आणि याला वाटून घेतली. मसाला टाकलेला आहे, थोडी हळद आणि थोडा गरम मसाला आणि अर्ध निंबू पण टाकायचं पिळून याच्यामध्ये. म्हणजे मी बेसन टाकलं आहे दोन टेबलस्पून आणि थोडं निंबू पिळून टाकलं आहे. आता हे वाटलेलं वाटाण्याचं सारण टाकूया आणि याच्यासोबत याच्यामध्ये थोडी कस्तुरी मेथी टाकूया. बेसनमुळे कसं म्हणजे असा ठिसूळपणा राहत नाही वाटाण्यामध्ये. वाटाणे हे आपण उकडून घेतलेले नाही, हलकेसे भाजून घेतलेले आहे, म्हणून त्याला थोडंसं होऊ द्यावं लागेल. याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आता याला थोडंसं एक पाच मिनिट झाकण ठेवून होऊ देऊया. हा हे आपल्या गव्हाचा आटा घेतला, याच्यामध्ये मीठ टाकलं मी. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकून द्यायचं एक पाच चमचे. त्यानंतर थोडासा हलकासा ओवा टाकून द्यायचा आणि याला भिजून घ्यायचं. करायला घेऊया.
याला चांगलं पोळीसारखं लाटूया पहिल्यांदा. इथला भाग, एवढा भाग सोडून द्यायचा आणि याचं असं स्टफिंग भरायचं आणि आता इकडे करून घ्यायचं सगळं आणि हे याला जोडायचं हे बरोबर या टोकाला. आणि याला थोडंसं तेल लावायचं. थोडंसं वाटलं तुम्हाला आटा भरभराचा तोही भरभरू शकता. आता हे बरोबर हे याला जोडायचं, म्हणजे हे तीन पदरं झाले समजा. आणि आता हा जो आहे शेवटला तर याला पण तेल लावायचं, परत थोडासा आटा भरभरायचा आणि हा चौथा पदर म्हणजे हा पराठा चार पदरी होऊन जातो. आणि हा बरोबर याला असं जोडायचं, याला आट्यामध्ये काढून घ्यायचा, हलक्यानं लाटायचं, टाकायचा तव्यावर. बटर टाकू शकता, तुमच्या आवडीचा प्रश्न आहे तुम्ही काय टाकायचं ते. ते असे काटा काटा शेकून घ्यायचे. याला थोडंसं असं हे लावायचं, तेल लावायचं. अशा पद्धतीनं आपण हे असे पराठे केलेले आहे चार पदरी छान, आणि याला असे भाजून घेतलेले आहे आणि सुंदर होतात. आणि छानपैकी त्याचे कटरनं मस्तपैकी त्याला कापून घ्यायचं.
कारण हे थोडेसे पराठे मोठेच असतात, कारण त्याला चार पत्र घ्यायचे असते ना, म्हणून त्याला छोटे हे नाही होत. तर आपले हे झालेले आहे. याचे चार भाग छान करून घ्यायचे. आणि पहा हे सगळं मस्त भरलेलं आहे, तर निघालेले आहे या आणि छान झालेले आहे पराठे आणि टेस्टला पण खूप सुंदर झालेले आहे. आणि हे आपलं आवळ्याचं लोणचं सोबत दिलेले आहे, मिरचीचं लोणचं आहे. आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.